माझे बाबा मराठी निबंध. बाबा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके पप्पा. आता काळ बदलला आहे. आपण सर्वजण वडिलांना पप्पा, डॅडी अशा अनेक नावांनी हाक मारतो. मी माझ्या वडिलांना पप्पा असे म्हणतो, जे माझ्या प्रत्येक क्षणी माझ्याबरोबर असतात. माझे पप्पा सकाळी लवकर उठतात, व्यायाम करतात, पेपर वाचतात, घरातील काही कामे असली तर ती पाहतात आणि ऑफिसला जातात. संध्याकाळी घरी आले की मग मात्र त्यांचा पूर्ण वेळ ते आमच्यासाठी देतात. त्यांचे आमच्या भविष्याबद्दल खूप सारे स्वप्न आहेत आणि ती आम्ही पूर्ण करावी त्यासाठी ते आमच्याकडून अभ्यास करून घेतात. आम्हाला नवीन खूप काही गोष्टी सांगतात. ते खूप शिस्तप्रिय आहेत. आमचे ते लाड तर करतातच, पण काही चूक झाली मग शिक्षा पण करतात. ती चूक परत माझ्या हातून घडू नये म्हणून समजावून नक्कीच सांगतात. ते म्हणजे आमच्यासाठी एका चांगल्या मित्रासारखे आहेत. त्यांचं जीवन हे खूप धावपळीचं आणि धकाधकीचं आहे, पण ते घरात आम्हाला तसं कधीही जाणवू देत नाही. घरात आले की छान हसतात. त्यांना पाहून आम्हीही खूप सुखावतो. मग आम्ही त्यांना जास्तीत जास्त आराम कसा मिळेल यासाठी धडपडतो. आमचे पप्पा म्हणजे आमचं जग आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही त्यांचं जग आहे. असे माझे पप्पा मला खूप आवडतात. त्यांच्या प्रत्येक सहवासात मी नवीन काहीतरी शिकत असतो. त्यांचा उत्साह पाहून मलाही खूप काही करावंसं वाटतं. माझे पप्पा आमच्यासाठी अगदी वटवृक्षाच्या झाडासारखे आहेत, ज्यांच्या सावलीत आम्ही अगदी आनंदाने राहतो. माझ्या कुटुंबातील सर्वात मोठी व्यक्ती, जिचं स्थान कोणीही घेऊ शकत नाही, असे म्हणजे माझे पप्पा. शेवटी एवढंच म्हणेल, खिसा रिकामा असला तरी कधी कशाला नाही म्हटला नाही. माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कोणी पाहिला नाही.